नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कविता स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून मी आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय काव्य संमेलनामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत माझी कविता सादर करते. समुद्र हायकू. <clears throat> तुझ्या गर्जनेत कान डोळे तृप्त करून, तुझ्या गर्जनेत कान डोळे तृप्त करून प्रकाशतो कणाकणात. सूर्य अस्ताला जाताना एक काळी किनार, सूर्य अस्ताला जाताना एक काळी किनार, चिरत जाते लाख जखमा, चिरत जाते लाख जखमा, चंद्राला हृदयात झेलत मत्त चांदणे पिऊन चमचमते प्रेमात, चमचमते प्रेमात. तुझ्या लाटेपरी दुभंगलेली स्वप्ने, तुझ्या लाटेपरी दुभंगलेली स्वप्ने शिंपल्यातले मोती होऊन बरसत राहिले संततधार, बरसत राहिले संततधार. तुझ्या नादाने समुद्र पक्षी थव्या थव्याने उतरले, तुझ्या नादाने समुद्र पक्षी थव्या थव्याने उतरले, परंतु परतून जाण्यासाठी, परतून जाण्यासाठी पश्चिम दिशेला धूसर धगधगणारे सरण लाटेत होय मिलन. पश्चिम दिशेला धूसर धगधगणारे सरण लाटेत होय मिलन, लाटेत होय मंगल मिलन. धन्यवाद.